गुटखा विक्रीवर बंदी असतानाही राज्यभरात त्याची बेकायदेशीर विक्री सुरूच आहे. शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरातही गुटखा व सुगंधी सुपारीची खुलेआम विक्री होत असल्याने सरकारने कठोर निर्णय घेतलाय. गुटखा आणि सुगंधी सुपारी विक्रेत्यांवर आता मकोका लागू करण्याची तयारी अन्न व औषध प्रशासन विभागाने दर्शवली आहे. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी माहिती देताना सांगितले की गुटखा विक्रेत्यांना मकोकाच्या कक्षेत आणण्यासाठी विधी व न्याय विभागाकडे प्रस्ताव लवकरच पाठवण्यात येणार आहे. मागील 7 महिन्यात अवैध गुटखा व प्रतिबंधित पदार्थांच्या विरोधात करण्यात आलेल्या कारवाईत तब्बल 22,17,89,914 रुपयांचा साठा जप्त करण्यात आला. तरीही परराज्यातून अवैध मार्गाने गुटखा आणि सुगंधी सुपारी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात येते. यासाठी महाराष्ट्र सीमेवरील चेकनाक्यांवर तपासणी अधिक कडक करण्यात येईल. तसेच महाराष्ट्र मार्गे इतर राज्यात माल पाठवला जात असेल तरी त्यावर काटेकोर कारवाई केली जाईल, असे झिरवळ यांनी स्पष्ट केले. जप्ती, दंड आणि फौजदारी गुन्हे दाखल होऊनही विक्री न थांबल्याने या गुन्हेगारी साखळीला मोडण्यासाठी मकोका लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे गुटखा माफियांना मोठा फटका बसणार असून युवकांना व्यसनमुक्त करण्याच्या दिशेने हे मोठे पाऊल मानले जाते. The police news bureau, Mumbai.